सीएम न्यूज आपल्या बातम्या आपलं चॅनेल रोखोक रो, निर्भीड व ताज्या बातम्या पहा सीएम न्यूज चॅनेलवर संजय बाबासाहेब बोलत मी शेतकरी पुत्र प्रेरक श्रीमंत छत्रपती शिवाजीराजे स्थान आज महत्वाचा विषय आहे तो सांग की श्रीमंत छत्रपती शिवाजीराजे भोसले यांचं स्फूर्तीस्थान सातारा जिल्ह्यात उभारलं जावं या स्फूर्तीस्थानाच्या ठिकाणी जगातील सर्वात उंच पुतळा प्रतिमा उभारली जाईल हा मुख्य विषय आहे आणि दुसरा जो विषय आहे तो जिल्हा सातारा जे आहे याचं नामकरण जिल्हा राजधानी व्हावं असा हा विषय आहे दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे छत्रपती राजे हे रयतेचे राजे होते यामुळे छत्रपती श शिवाजीराजे यांचं स्फूर्तीस्थान ही जनता आदर्शवत कशी उभी करते हे आम्हाला दाखवून द्यायचं आहे आणि अतिशय महत्त्वाचं म्हणजे ह्याच्यात सरकारचा एक रुपयाच्या आम्हाला अपेक्षा नाही आणि सरकार न ह्याच्यात एक रुपयाची आम्हाला मदत करू नये आम्ही जनतेतून ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या गोळा करू आणि हे स्फूर्तीस्थान निर्मिती करू हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे दुसरी गोष्ट की याच्यासाठी एक समिती गठन केली जाईल आम्ही ज्या पद्धतीनं आत्ता निवेदन दिलेलं आहे कलेक्टर साहेबांना याच्यासाठी ग्रामसभा घेणं ग्रामपंचायतीचे ठराव घेणं किंवा लाखो सयांचं निवेदन आम्ही पुन्हा एकदा सादर करू हा या महत्त्वाचा विषय आहे आणि अतिशय महत्त्वाचं म्हणजे श्रीमंत छत्रपती शिवाजीराजे स्फूर्तीस्थान समितीची आम्ही या दहा ते पंधरा दिवसात समिती गठीत करत हो, आहोत आणि इथून पुढचं काम हे टप्प्याटप्प्यानं होत राहील आणि तुम्ही आम्हाला सहकार्य करावं जनतेने सहकार्य करावं But it's walk the challenge.